ऊस वाहतूकदारांच्या मागणीचा तिढा सुटेना, आंदोलकांनी मारल्या बोरी धरणातील पाण्यात उड्या, आश्वासनानंतर जलसमाधी आंदोलन घेतले मागे. महाराष्ट्रातील तमाम ऊस वाहतूकदारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेनं पुढाकार घेऊन विविध मागण्यांसाठी ऊस वाहतूकदारांसह गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास तुळजापूर तालुक्यातील बोरी धरणात जलसमाधी आंदोलन केले. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. या आश्वासनात ऊसाची तोड करून तो कारखान्यात आणण्यासाठी कारखान्याकडून ठेकेदार नेमण्यात येतात. त्यासाठी त्यांना आगाऊ रक्कमही दिली जाते. त्यानुसार ऊस वाहतूक करणारे ऊस वाहतूकदार शेतकरी ही रक्कम ऊसतोड मजूर व त्यांच्या ठेकेदारांना देतात. मात्र ऊसतोड कामगारांच्या काही टोळ्या कामावर येत नाहीत, तसेच घेतलेले पैसेही परत करत नाहीत. परिणामी संबंधित ऊस वाहतूकदार आर्थिक संकटात सापडलेत. हा प्रश्न लक्षात घेता ऊसतोड मुकादमाकडून पैसे वकूल वसूल करावे, वसुली होईपर्यंत त्यांच्या स्थावर मालमत्तेचा बोजा चढवावा अशा साखर उद्योग परिवारावर कारखानदारांकडे मागण्या वेळोवेळी करण्यात आल्या. सातत्याने पाठपुरावा करूनही कुणीच दखल घेतली नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार संघटनेच्या वतीनं बोरणी धरणात जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यानंतरही काहीच झालं नाही. त्यामुळे संघटनेच्या वतीनं गुरुवारी जलसमाधी आंदोलन करण्यात आले. पदाधिकारी पाण्यात उतरल्यानंतर आपत्ती व्यवस्थापन विभाग, अग्निशामक दल, महसूल प्रशासन व पोलीस यंत्रणा दाखल झाली होती. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने आवश्यक उपाययोजना केल्या होत्या. आंदोलनात जवळपास चाळीस वाहतूक ठेकेदार सहभागी झाले होते. दरम्यान महसूल विभागाचे प्रतिनिधी मंडळ निरीक्षक जयंत गायकवाड यांनी आंदोलकांची समजूत घालून तुमच्या मागण्यांचं निवेदन शासन दरबारी पाठवून न्याय देण्याकरता प्रशासनाला कळवू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलक पाण्याबाहेर आले. याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष राजू पाटील, सोलापूर जिल्हाध्यक्ष रमजान इनामदार, दिलीप कोठारे, विभीषण कोकाटे, राजेंद्र गौडगिरे, किरण कोकरे आदी उपस्थित होते. Power Marathi news network, Tuljapur. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.
संघटनेचा, वाहतूकदार संघटनेचा, महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है. यांनी जे आता शेवटच्या टोकाला जे भूमिका घेतलेली आहे आमच्या ऊस वाहतूकदारांनी, ही कशासाठी घेतली जनतेला पूर्ण माहीत आहे. शासनाला तर अगदी आम्ही पूर्ण झोपलेल्या शासनाला जागे करण्याचं काम अगदी अहोरात्र तीन वर्षे करत आहोत, परंतु हे शासन नुसतं आश्वासनाशिवाय दुसरं काही केलं नाही. आमचे कित्येक ऊस वाहतूकदार आज देशोधडीला लागले, कित्येक ऊस वाहतूकदार आत्महत्या केले, काय आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत आहेत. आज तर या नळदुर्गमध्ये आल्यानंतर एवढी वाईट अवस्था ऐकून घेतली एकेकांची, परंतु हे जलसमाधी का मागा लागलेत, शासन कुठीकडे लक्ष द्यायला तयार नाही, म्हणून ते म्हणतात की जगण्यापेक्षा आम्ही कुठंतरी आमचं जीवन संपून रिकामं झालेलं चांगलं. परंतु माझ्या ऊस वाहतूकदार बांधवांना मलाही माहीत आहे की तुम्ही जीवन संपवलं की तुमच्या पाठीमागचं फार मोठं सगळं शिल्लक राहिलेलं त्या बायका मुलांनी किती दिवस ऐकून घ्यायचं, हे करायचं नाही आहे. परंतु हे भाग कशासाठी आणलं, आम्ही तुमच्या जिल्हाधिकारी साहेबांना देखील आम्ही रिक्वेस्ट केलं, तुमच्या एस पी साहेबांना रिक्वेस्ट केलं, तुम्ही काही करा, शासनाच्या दरबारी आमचे निवेदनं पाठवा, बाबा सगळ्या लोकांची एक वेळ बैठक लावा, काय अपेक्षा आहे ठरवा. आम्ही कर्जमाफी मागतोय, पण तू कशी कर्जमाफी मागतोय, तुमच्या तिजोरीवर एकही रुपयाचा बोजा पडता कामा नये. आम्ही दिलेली आमच्या मुलाबाळांच्या तोंडातील घास काढून ज्या चोर मुकादमानं पैसे दिलेले आहेत ते पैसे तुम्ही रेवणी खात्यानं त्यांच्या बोजा चढवा, त्यांच्या सातबाऱ्यावर चढवा, त्यांच्या आठावर चढवा आणि ती रक्कम संबंधित कारखान्याला भरा, संबंधित बँकांना भरा आणि आम्हाला कर्जातून मुक्त करा. ही मागणी आमची अगदी तळागाळातल्या गावगाड्यातल्या शेतकऱ्यांच्या देखील लक्षात आलेला आहे, परंतु या राजकर्त्यांना लक्षात येईना. मग एवढ्यासाठीही आम्ही भूमिका स्वीकारलेली होती, परंतु तुमच्या सगळ्यांच्या यानं आता कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. मी मंडलाधिकारी या नात्यानं तुम्ही माझ्यापर्यंत आलाय, तुम्ही आम्ही स्वागतच करतो. आमच्या व्यथा अनेकदा तुमच्या पुढे मांडले, तुम्हाला आम्ही निवेदन देतो, शासनाच्या दरबारी लवकर पोच करा, कारण राहिलेलं दररोज तीन त्रिकुट हे शासन वेगवेगळे निर्णय घ्यायला लागलेत, परंतु या गोरगरीब ऊस वाहतूकदारांची कोण व्यथा ऐकायला तयार नाहीत. ऊस वाहतूकदार हा म्हणजे काय, कोण रस्त्यावर पडलेला माणूस नाही. आज ऊस वाहतूकदाराच्या पाठीमागं कमीत कमी दहा ते पंधरा घरं म्हणजे दहा ते पंधरा शेतकरी कुटुंब त्यांच्या जीवावर जगतात, कारण वर्षाला त्यांचं ऊस तोडून आम्ही सेवा करतोय, त्या कारखानदारांची सेवा करतोय. शेतकरी आणि कारखान्यामधला मुख्य दुवा म्हणजे आम्ही ऊस वाहतूकदार आहोत. परंतु शासन असो, कारखानदार असो, हे सगळे गेंड्याचे कातडे पांघरलेले लोक आहेत. त्यामुळे हे पांढरे हत्ती फक्त हे सरकार झोपण्याचंच काम केलेलं आहे. आमच्याकडे कोण लक्ष देत नसल्यामुळे आम्ही व्यवस्था करत आहोत. आणि आता माझे ऊस वाहतूकदार जलसमाधी घेण्यासाठी आलेले आहेत आणि घ्यायच्या तयारीत पण आहेत. यामुळं आता तुम्ही शासन काय करू शकेल याच्यावर आणि तुम्ही कितपत लवकर आम्हाला तुम्ही आमच्या व्यथा तुम्ही शासनापर्यंत पुरवणार आहे, तुम्ही बोलावं, लेखी द्यावं, अगर काय करावं, त्यानंतर आमच्या आंदोलनाचा आम्ही विचार करू. हे आणा त्याला बाहेर आणा.
ए बबिया इकडे.
ए
ये बबिया. ए यार थांब.
अमर.
नाही, असं
ते तर नको म्हणून सांगितलं होतं.
कोणी कोणी टोकाचं पाऊल उचलू नये आणि प्रशासन आपल्याला सहकार्य करत आहे.
ते बरोबर नाही. आम्ही तुम्हाला सहकार्यच करतोय.
ए दादा, ए बाबिया, इकडे तू, इकडे बाहेर
ए
या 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 सगळे या,
ये, बाहेर ये तू बाबिया. ए बाबिया, बाहेर ये.
ए ये ये रे.
घे ते घे
ए बाळ घे.
ए बाबिया, ये इकडे.
ये लवकर, चला.
घे घे ये घे.
या. आपल्याला तू बाहेर जाऊन तू पुढे गेलास तर तुझ्या बायका मुलांनी कुणाकडे बघायचं?
आपल्याला
बाकीचे तुझ्या.
ये ये बाहेर ये.
या असू द्या, आपण
ये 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 धरून ये बाहेर ये. बाहेर ये बाहेर ये.
त्याच्यावर तोडगा घेण्यासाठीच आपण इथं आलेलो आहे.
आपण इथं ऐकायला आहे.
पूर्ण प्रशासन आम्ही हजर केलं नाही तर तुमच्या सेवेसाठीच केलंय. तुमच्या मागण्या आम्ही वरपर्यंत पोहोचू.
आणि आजपर्यंतचे पोलीस खातं आपल्याला जे पूर्ण पूर्ण महाराष्ट्र असो कर्नाटक असो सगळ्यांनी सहकार्य दिलेलं आहे. त्या सहकार्याच्या दृष्टीनं आपण त्यांनाही सहकार्य करावं लागेल.
ये बाहेर ये.
आपल्या आंदोलनाची व्यथा आज भारत स्वतंत्र होऊन किती किती वर्षे पूर्ण होतात, परंतु तुम्ही पारतंत्र्यात आहे हे निश्चित आहे.
ये बाहेर ये बाहेर ये.
या, चला.
चला.
थांब त्याला बाहेर.
पुढे ये, पुढं इथे इकडे पुढे.
आपण सगळ्यांची मागणी मंडलाधिकारी साहेबांनी ऐकलेली आहे. आपण नुसता त्यांना निवेदन देण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या यानं
जाऊ दे.
मागं जरा मागं सरका जरा.
प्रशासनामार्फत काय त्यांनी बोलतात ते ऐकून घेऊन आपण पुढचं.
जरा मागं सरका तुम्ही. पुढे यावं तुम्ही मग.
जर असं म्हणजे पसरून दिसावं मागच्या. हम्म.
आज महाराष्ट्रामध्ये हा साखर उद्योगाचा हा एक जिल्हा आणि महाराष्ट्र असं समजलं जातं. तर अशा स्थितीमध्ये येणारं सरकार आहे, चालू सरकार, पाठीमागचं सरकार, पुढचं सरकार, नोकरी अभावी आमची सुशिक्षित बेकार फिरणारी मुलं शेतकऱ्यांची कर्ज काढून गोपीनाथ मुंडे महामंडळासारख्या मंडळांनी याचे फायदे उचलले गेले आणि आमच्या या शेतकरी लोकांच्यावर फार मोठा अन्याय होत आहे. कारण का एकीकडून साखर संघाकडून, मुकादमकडून याच्याकडून फसवणूक होते आणि अशा फसवणुकीमध्ये आमच्या ज्या हा शेतकरी बांधवांच्या मुलांच्या भविष्याचं शिक्षण असेल, इतर गोष्टी असेल, सिबिल असेल, याच्यावरती पूर्णतः गदारोळ आलेला आहे. आणि याकरताच आमच्या महाराष्ट्र राज्य राज्यामधील वाहतूकदाराच्या पाठीशी कोणी उभं नसताना माननीय राजू पाटील साहेब यांनी हे महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटना उभी करून यांच्या पद्धतीने एक आम्हाला पाठबळ मिळालेलं आहे आणि ते पाठबळ आज आमच्या पाठीशी असल्यामुळे हे पोलीस प्रशासनाला जे गुन्हे दाखल झाले, पोलीस प्रशासनाने देखील काही त्यांच्यावर कारवाई करून काही तोड्यांच्यावर करायची आहे ती.